काल मुंबईमध्ये महापत्रकार परिषदच्या नावाखाली एक जो कार्यकर्त्याचा मेळावा झाला तो आपण सर्वांनी पाहिलेला आहे विषय असा होता की विविध क्षेत्रातल्या नामवंत असतील पत्रकार असतील सर्वसामान्य असतील त्यांनी प्रश्न उपस्थित करावेत आणि आम्ही उत्तर द्यावं मला वाटतं असाच सर्वांचा समज असावा परंतु त्या मेळाव्याची जर सुरुवात जर तुम्ही पाहिली तर मला तो शिवसैनिकांचा किंवा तिथं कार्यकर्त्याचा घेतलेला एक मेळावा होता म्हणून महापत्रकार परिषद वगैरे जे काही नाव दिलं होतं गोंडस नाव आणि वर्ल्ड रेकॉर्ड अशी काहीतरी आम्ही ती महापत्रकार परिषद घेतोय असं भासवण्याचा एक केविलवाने प्रयत्न काल केला होता पत्रकार परिषदेमध्ये वकिलांनी कायदेशीर बाजू मांडली पाहिजे इथपर्यंत ठीक होत परंतु तो वकील ज्यांची वकिली चालत नाही ते सुद्धा नेत्यांच्या भाषेत बोलत होते आणि सुसंस्कृत भाषेत बोललो पाहिजे चांगल्या भाषेत बोललो पाहिजे एकीकडे सांगत होते आणि राज्यपालाला नालायक म्हणत होते आणि आम्ही सुरतला पळून गेलो पळपुटे काय शब्द वापरला तो मला वाटतं त्यांनी सुद्धा सगळे रावची स्क्रिप्ट वाचली असावी आणि त्याला दाद देणारे हे आपले महाभाग बसलेलेच होते वाह क्या बोलाय मला वाटतं लवकरच त्यांचाही शिवसेने उठाबा उमाठा गटामध्ये प्रवेश होईल की काय का अशी शंका आहे ज्या गोष्टीवर त्यांनी चर्चा करायला पाहिजे ती चर्चा राहिली दुसरी करणे आणि मग यांची भाषणं यांची डोमणे यांचं सर्व या हे महाराष्ट्राला आवडलेलं नाही दर वेळेला आपली बाजू कशी खरी आम्ही सांगतो ते कसं खरं आणि मग आमच्यातर्फे का निकाल लागला नाही हे जे ठासून सांगण्याचा जो प्रयत्न त्यांनी केला तो अत्यंत फुसका मार्गाला म्हणतो त्या पद्धतीचं ठरलेला आहे मग त्याच्या पडसाद कुठं उमटले सर्वसामान्यामध्ये नाही त्याच्या पडसाद उमटले ते सामना पेपरमध्ये दोन चार पानं आल भरून टाकले काय का झालंय ते आवा ढाऊ आम्ही काय आम्ही धेड गाडले परंतु स्वतःचे कपडे स्वतःच्या हाताने त्या महापत्रकार परिषदेमध्ये तुम्ही उतरवले हे त्यांना नंतर लक्षात येईल त्याला योग्य ते उत्तर मी पाहिलं हे सुरू होण्याच्या अगोदर पत्रकारांनी ने काही नेत्यांना विचारलं तुमच्या नंतर पत्रकार परिषद आहेत तुमचं काय म्हणणं आहे तर एकच त्याचं चालू होतं की त्यांनी उत्तर द्यायला नको त्यांनी पत्रकार परिषद घ्यायला नको का ज्यांच्या विरोधात तुम्ही बोलणार आहात ज्यांच्या शिव्याची लाखोडी तुम्ही वाहणार आहात त्यांनी बोलायचं नाही आणि रावेकरांनी जेव्हा पत्रकार परिषद घेतली तर एक एक गोष्टीचं विश्लेषण जेव्हा त्यांनी केलं त्यावेळेला हेडनी किती खोट्याडेपणाने आपलं मत त्या ठिकाणी मांडलं हे दाखवलं दुर्दैवाना एक गोष्ट त्याने तिथं आवजून दाखवली एकनाथ शिंदेसाहेब हे उद्धव साहेबांच्या पाया पडत आहेत हो पडले आम्ही पडत होतो दोन हजार अठरा ला परंतु एकोणीसच्या नंतर जी बदललेली परिस्थिती आहे त्यामुळे तर हा उठाव झाला तुम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर ज्या वेळेला गेला त्या टामाला बाळासाहेबांचा असलेला विचार तुमच्या मनातून पुसल्या गेला त्यांच्या असलेलं जी त्यांच्याबद्दल जी असलेली त्यांच्याबद्दल असलेली आस्था कायम राहिली परंतु तुमच्याबद्दलचा घृणा लोकांमध्ये निर्माण झाली आणि म्हणून असे फोटो दाखवून तुम्ही काहीतरी महान संत महात्मे आहात असा दाखवण्याचा भासवण्याचा जो काही प्रयत्न केलाय तो मला वाटतं हे सुद्धा एक त्याला कमीपणाचा जे काही तुमचे संस्कार आहे ते तुम्ही त्या ठिकाणी व्यक्त करायचा प्रयत्न केला आणि का टाळा वाजून बाळा हा एकनाथ शिंदे माझा कसा पाया पडत होता संस्कारी माणसाने पडलेल्या पाया जर तुम्हाला तो लाचारी वाटत असेल तर त्याच्यासारखा मूर्खपणा कोणता नाही तुमचा असलेला ना सोशल मीडिया प्रत्येक ठिकाणी मग तो फोटो दाखवणार शिंदे साहेब कसे झुकले मोदीचे पाया पडणारे पण तुम्हीच होते अनेकाचे पाया पडणारे तुम्हीच होते देवेंद्र इवन देवेंद्र फडणवीसला वाकून नमस्कार करणारे सुद्धा तुम्ही होते हे फोटो जर सोशल मीडियावर आले ना तर कळेल जवळगा तो विषय नाही परंतु तुम्ही ना ता, ता काल स्वतःच अस्तित्व पुन्हा गमवल्याचं सिद्ध केलेलं आहे आणि माणूस जेव्हा त्याला असं वाटतं फ्रस्ट्रेशन ज्याला म्हणतात जेव्हा येत त्या टायमाला असे रिकामे उद्योग करतोय म्हणून कालचा मेळावा हा महापत्रकार परिषद नव्हता तो तुम्ही शिवसैनिकाला बळजबरी आणून बसवलेला कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमाला त्याच पद्धतीने पाहिलं तर पूर्ण स्टेडियम खाली अनेक भाग खाली होते हे तुमच्या सगळ्या चॅनलने दाखवलेलं आहे म्हणून त्याला योग्य तो प्रतिसाद सुद्धा लोकांनी दिला नाही सिंडिकेटाच्या याचिकेवर सुनावणी आठ फेब्रुवारी होणार आहे आणि सर्व प्रतिवाद्यांना आठ पर्यंत उत्तर देण्याचे निर्देश देण्यात आले खंडपीठाकडून बरोबर आहे ना आता यांचं म्हणणं आहे की जर नारळकरांनी दिलेला निर्णय जर बरोबर आहे तर तुम्ही न्यायालयात कशाला गेलात आम्ही न्यायालयात यासाठी गेलेलो आहोत की आम्ही तर बरोबर आहोतच आहोत परंतु हे चौदा जण जे होते या चौदा जणांना अपत्र करणं हे क्रमप्राप्त प्राप्त आहे म्हणून आम्ही न्यायालयात आम्ही न्यायालयीन लढाई लढतोय आम्ही नार्वलकरांवर टीका करत नाही तर न्यायालयीनमध्ये जाऊन दाद मागतोय आणि म्हणून त्या सर्वांना नोटीस निघल्यात मला वाटतं लवकरच त्याचा निर्णय सुद्धा अपेक्षित आहे नसता येणाऱ्या अधिवेशनामध्ये त्याच्या त्यांच्यावर सुद्धा आम्ही आमचा वीट बजावून अपात्र करण्याचा संपूर्ण प्रयत्न करू संजय राऊत असं म्हणाले की ते सुद्धा कमळाच्या चिन्हावर असं मी ऐकत आहे मुळात ती शिवसेना नाही तर हा ओढून ताणून केला प्रकार आहे की शिवसेना असू शकते कशी संजय राऊतला आजकाल कुठेही कान लावायची सवय झालेली आहे वाकून पाहायची सवय झालेली आहे म्हणून त्यांच्या अशा बातम्यावर आम्ही विश्वास ठेवत नाही आणि अशा लोकही जनताही या अशा बातम्याला बोलत नाही म्हणाले की आताची शिवसेना ही पाकिटमारी आहे दुसऱ्यांचं पाकिट मारायचं आणि आपल्या शिक्षा ठेवायचं तशी शिवसेना फार काळ टिकणार नाही शिंदेचे दहा लाख रुपये घेतलेले जे ईडीच्या रेड मध्ये तुमच्याकडे सापडलेले ती केलेली पाकिट मारी विसरले वाटत ते शिंदे साहेबांकडे आणून जमा करा आणि इतक्या मोठ्या दरोड करवाला पक्षामध्ये आजही स्थान आहे हे दुर्दैव त्या उठाटा गटाचं आहे उभाटा आहे पुढं ते असं म्हणाले की, गटाचा की था। शिंदे गटाच्या जागा हे मुंबईतले भांडवदार ठरवती की कोण कशा लढवायच्या मुंबईतले भांडवदार आणि गुजरातचे उद्योगपती ठराव की मुंबईत लोकसभा शिंदे गटाकडून कोणी लढवून द्यायची हे उदाहरण तुम्ही यांच्यासारख्यांच्या टोली शोभत नाही एखादा चांगला का नेता किंवा कार्यकर्ता आल्यानंतर यांच्या पोटात उठलेला होडशूळ आहे त्यांनी हे सांगावं राजकुमार धूत सारख्या व्हिडिओकॉनच्या कंपनीच्या मालकाला अठरा वर्षाची खासदारकी कशाच्या आधारावर दिली होती आणि त्याच्या अकाउंट मधून तुमच्या अकाउंटमध्ये लिगल जे पैसे आलेत ते आपण ऍक्सेप्ट करताना आपल्याला लाज नव्हती वाटली लिगल पैसे पाठवलेले त्यांनी बँकेच्या मार्फत तेव्हा त्यांना खासदारकी दिली होती विकणाऱ्यांनी इतरांवर भाष्य करू नये एक मुद्दा आहे की आम्ही चहा असं म्हणाले की राम आमचा आहे असं म्हणाले होते त्या वक्तव्यावर संजय राऊत म्हणत की राम यांनी पार्टीमध्ये प्रवेश केला का रामाला फैदाबाद मधून निवडणूक लढवायला सांगाल का असा प्रश्न केला रामाबद्दल दिवसेंदिवस उबाठा गटाकडून जे बेताल वक्तव्य केलं जात आहे हिंदुत्वाचा झेंडा घेऊन मिळवणारे हे लोक आज रामाची जी पिंडर चवाळकी करतायत त्यामुळं यांना आता फक्त बाकीच्या मंदिरामध्ये किंवा मशिदीमध्ये जाऊन नमाज पडण्याची वेळ येणार आहे म्हणून यांनी आता जनता यांना यांची जागा दाखवेल तुम्हाला अधिकार कोणी दिला रामाबद्दल बोलण्याचा तुम्ही काय असे बेताल वक्त वक्तव्य करतायत एवढं अपमान इतर धर्मियांनी सुद्धा केलं नाही जे उभा ठाकरे करता लोक करतायत आणि लोकांबद्दल लोकांच्या मनात याबद्दल राग सुद्धा निर्माण झालेला आहे म्हणून तुम्हाला तुमची दुसरी जागा दाखवेल राम कुठून लढेल पण रामाचे भक्त सर्वेकडून लढून तुमचा पराभव केल्याशिवाय राहणार नाही म्हटले तर तुम्ही बिलभोकाचा गॉगर लावून बसले होते वाचायला म्हणून आम्हाला दुसऱ्याचे भोक पाहण्याची सवय नाही आहे कधी आम्ही कधी या भाषेमध्ये कधी कुणाला बोलत नाही आता तुम्हाला आजूबाजूची भोक पाण्याची जी चवय लागलेली त्या भोकामुळच भोकाचं भगदाड झालेलं आहे आणि तो आता तुम्ही सांभाळा मग त्याच्यामध्ये तुम्ही कधी घुसाल हे तुम्हाला कळला सर मुंबईतल्या चार लोकसभा मतदारसंघावर आहे चार जागा लढवणार तर शिंदेगडाला तुम्ही दोनच जागा मिळणार मग प्रश्न असा आहे की दक्षिण मुंबईचा उमेदवार कोण लक्षा उत्तर तुम्ही बावीस तारखेनंतर होणाऱ्या महायुतीची जी काही बैठक होईल त्याच्यानंतर हे सगळं चित्र स्पष्ट होईल आजपासून प्रत्येक गोष्टीवर वाद घालायला कोणीही कुणाकडेही वेळ नाही आणि युतीची ही जी काही मजबूतीने चाललेली बैठक आहे त्या बैठकीमध्ये सगळे निर्णय पार पडतील आमची इंडिया होणार नाही एवढं मात्र निश्चित उद्धव ठाकरे यांनी जे तुम्हाला आव्हान दिले तुमच्या कामच असेल तर एकनाथ शिंदे नार्वेकर अमित शहा फडणवीस यांनी त्याचं ते आव्हान स्वीकारावं हे जनतेचे न्यायालयाचे कुठं आणखीन काय नाव देतील आता डोंबराचा खेळ सगळीकडे चालेल आम्हाला महाराष्ट्राचा विकास करायचा आहे डोंबराचे खेळ पालखी घेऊन डोंबरचा खेळ चालू ठेवायचा म्हणून लोकांना माहितीये की आता यांची हालत इतकी खराब झालेली की यांना दारोदारी जाऊन तो चाबूक येणा स्वतःच्या अंगावर मारून घेण्यापेक्षा दुसरा उद्योग राहिलेला नाही महाराष्ट्राची अस्मिता आणि स्वाभिमान आहे तुम्ही जर ती पायदारी तुडवला तर तुम्ही कसली मराठी माणूस बकवाच आहात तुम्ही आला स्वाभिमान स्वाभिमान नावाची वस्तू आहे का यांच्याकडे स्वाभिमान घाण ठेवणाऱ्या लोकांनी आम्हाला स्वाभिमान हवा स्वाभिमान बाळासाहेबांकडे होता शिवसेना प्रमुख स्वाभिमानाने बोलायचे तुम्ही स्वाभिमान दुसऱ्याला गहाण ठेवून आमच्याशी काय वाटता करता विकले गेलेले तुम्ही आम्हाला स्वाभिमान शिकवू नये तेव्हा दुसरं म्हणतात की कमळाच्या चिन्हावरती तुम्ही शिंदे गटाचे लोक जागा लावणार आहात तर ते म्हणतात की मुळात ती शिवसेना नाही आहे हा बोलून करून केलेला प्रकार आहे की शिवसेना कशी असू शकते याचं उत्तर जनता दे तुम्ही त्याची काळजी करू नका कोण कुणाच्या चिन्हावर लढणार आहे कोण काय करणार आहे याची काळजी करण्यापेक्षा तुमचा पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होऊ नये एवढीच चरणी प्रार्थना आहे उद्धव ठाकरेंची जी काही मुद्दे आहेत त्यात एक मुद्दा आहे की जर माझं पद अवैध होत म्हणजे दुरुस्ती ती घटना घेऊन देणार अवैध होतं तर मग अमित शहा युतीसाठी मातोश्रीवर का आले होते तेव्हा पाठिंबा कसा चालला अमित शहा मातोश्रीला काय आलं का आले होते ते काय बोलले होते ती बोलायची हिम्मत तुमच्यात नव्हती आणि तो तुम्ही दाखवली सुद्धा नाही म्हणून आता गेले गाडलेले मुर्दे उघडण्याचा प्रयत्न तुम्ही करू नका जे काही आहे ते कायदेशीर लढा आणि त्या लढाईमध्ये सुद्धा आमचा विजय होईल एवढं मात्र निश्चित आहे शिवसेना घटना आयोग असेल किंवा ठाकरेंची निवड बेकायदेशीर असेल तर शिंदेची निवड मात्र कोणत्या कार्याणी केली केली शिंदे प्रमुख कसे ते आता सुप्रीम कोर्टाला विचारा ना या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर द्यायला आम्ही काही बांधील नाही ना आम्ही कायदेशीर लढाई लढतो कायदेशीर बाजून जिंकतो आणि कायदेशीर लढाईमध्ये जो काही निर्णय आहे त्याला आम्ही मान्य करतो संजयने दोन हजार अठरा घटना आवाज असेल तर शिंदे यांची घटना कुठे आहे पक्ष त्यांचा आहे तर त्यांनी घटना दिली आहे का ती निवडणूक आयोगाकडे आहे का त्यांना आणखी माहीत नाहीये या संदर्भामध्ये आमचा एक मेळावा झाला होता कार्यकर्णीची बैठक झाली होती त्या बैठकीमध्ये सर्व ठराव मांडले गेले होते त्या बैठकीला सर्वजण उपस्थित होते आणि त्या संदर्भात घटना दुरुस्तीचं आम्ही सर्व डॉक्युमेंट्स हे निवडणूक आयोगाकडे सादर केलेले आहेत क्लार्डन हॉटेलमध्ये झालेले आमचा कार्यकर्णीचा मेळावा कदाचित त्यांना माहीत नसावा त्या त्यासाठी कार्यकर्णीचे सर्व आम्ही निवेळेस त्यांना पाठवले घटना दुरुस्तीचा सुद्धा निवडणूक आयोगाला पाठवलेलं हो आहे एकोणीसशे नुसार शिवसेना प्रमुख हेच खूप मोठं आहे मग आता शिंदे यांचं पद नेमकं कोणतं आहे पक्षाचा मुख्य नेता हे त्यांनी त्यांना आम्ही पद दिलेलं आहे आम्ही शिवसेना प्रमुख नाही आम्ही प्रमुख नाही पक्षाचा मुख्य नेता या पदानं पद त्यांना पद आम्ही बहाल केलेलं आहे आणि त्याच पदावर ते आज आहेत दुसरा प्रश्न विधिमंडळातलं बहुमत म्हणून जर शिंदेना तुम्ही कळून दिला असेल तर मग विधिमंडळा बाहेर असलेल्या पक्षाचे प्रमुख कोण आतमध्ये येतेच आणि बाहेर येतेच पोटात एक आणि होटात एक हा प्रकार आमच्याकडे नाही म्हणून विधिमंडळाचे नेते तेच आजही आणि पक्षाचे मुख्य नेते तेच विधिमंडळ बहुमत म्हणून ज्यांना तुम्ही पक्ष दिला ते समजा निवडणूक पडले निवडणुकीत पडले तर ते तेव्हा पक्ष कोणाचा असेल हे सगळ्या प्रश्नाचं तुम्ही का चिंता करता पक्ष सांभाळा जो आणखी खाली खाली चाललाय त्याला वर आणायचा प्रयत्न करा या बाकी सगळ्या प्रश्नाचे उत्तर जनता देईल काही प्रश्न आहेत लोकसभेसाठी भाजपचा एक मास्टर प्लॅन आहे भाजपचे आमदार खासदार म्हणाला एक म्हणे भाजप बिगज आमदारांना लोकसभेच्या मैदानात आहे आणि भाजपला तीस वर्ष सत्तेची खात्री आहे आगामी दिवसा भाजपचा प्रत्येक निवडणुकीमध्ये आपला वेगवेगळा प्लॅन असतो तुम्ही जर अनेक राज्याचा जर निवडणुका पाहिल्या तर त्या राज्यामध्ये अनेकदा आपल्याला असलेले उमेदवार हे बदललेले दिसतील म्हणून त्यांनी हे काय आज नवीन गणित करतायत अशातला काही भाग नाहीये त्यांच्या पक्षाची असलेली स्ट्रॅटेजी त्यांचा पक्षाचा असलेला निर्णय हा पक्ष कार्य कर, बदलन करत असतो म्हणून त्यांच्या पक्षाच्या अंतर्गत काय ज्या घडामोडी होत आहेत त्यावर इतरांनी भाष्य करायचा इतरांना आणि मलाही अधिकार नाहीये म्हणून त्यांनी त्यांची केलेली व्यूहरचना ही त्या व्यूहरचनेमुळं आज भाजप दोन खासदारापासून जी सुरुवात झालेली भाजप होती ती आज केंद्रामध्ये सत्तेमध्ये आहे अनेक राज्यात आहेत आणि त्यांच्या प्लॅनला जनतेने सुद्धा स्वीकार केलेला आहे पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या दिवशी सोलापुरातला दौरा आहे आणि त्यांनी त्यांनी तिथलं राष्ट्रीय वातावरण तापलेलं आहे मोदींच्या चंद्रकांत दादा पाटील हे सुशील पवार शिंदेच्या भेटीला गेले मला आणि माझ्या मुलीला भाजपची ऑफर होती असाही स्पोर्ट्स शिंदेनी केलेला आहे चांगल्या लोकांसाठी कधीही पक्षाची दारं उघडी असतात आम्ही सुद्धा अनेकांना ऑफर देत असतो या आपण सर्व मिळून या महाराष्ट्राचा विकास करून आणि असं बोलणं काही लोकांना जर गैर वाटत असेल स्वतःच्या दुकानदारीला कुठेतरी ब्रेक लागतो की काय अशी शंका असेल तर त्याबद्दलच तो त्यांना तो त्यांचा विचार आहे परंतु या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये सर्वांचा सहभाग असावा ही त्यामागची भूमिका आहे न्यायपालिकेच्या अनेक निर्णयांमधून जाती व्यवस्थेचा वास येतो न्यायव्यवस्थित आरक्षण देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ऐंशी टक्के समोर अन्याय केलाय असं जितेंद्र आव्हाड यांनी विधान केलं आहे आव्हाड आजकाल संजय रावशी फोनवर जास्त बोलत असावेत किंवा भेटत असावेत म्हणून त्याच्या डोक्यावर झालेला परिणाम रामाबद्दल अपशब्द पर काढणे आज बाबासाहेबांबद्दल काढलाय उद्या एक दिवस असा नाही हो की आव्हाडला घरातून बाहेर निघणं मुश्किल होईल लोकांच्या भावनेला हात घालून त्यांना त्यांना डिचवण्याचा जो हा काय प्रकार आहे तो अत्यंत निंदाजनक आहे अनेक जण याबद्दलच्या त्यांच्या त्यांच्याबद्दलची चीड अनेक जणांच्या मनात निर्माण झालेली आहे मी या माध्यमातून त्यांनाही सांगतो तुमची फिलॉसॉफी तुमचं तुम्हाला असलेली विद्वत्ता ही तुमच्या डोक्यात किंवा तुमच्या घरात ठेवा लोकांमध्ये गैरसमज पसरवण्याचा किंवा लोकांमध्ये द्वेष निर्माण करण्याचा जो काही प्रयत्न करतायत त्याचे परिणाम तुम्हाला निश्चित भोगावे लागतील मग कोणी जर तुमचे कपडे फाडले तर रडत बसू नका एवढं त्यांना माझा सल्ला राहणार आहे अयोध्येचे महासचिव चंपकराय यांना शरद पवारांनी पत्र लिहिले आणि त्या पत्रामध्ये असं सांगितले की माझ अयोध्येला येणे नियोजित असून तोपर्यंत राम मंदिराचे काम पूर्ण झालं असेल माझ्या माहितीप्रमाणे शरद पवारांनी हे सांगितलंय की मी बावीस तारखेला येणार नाही परंतु बावीस तारखेनंतर येऊन रामलल्लाचं दर्शन केलं आमच्या निमंत्रणाचा जे देवाला मानत नाहीत त्यांच्यावर सुद्धा कसा परिणाम होतो हे यातून दिसत आणि ज्यांना जायला पाहिजेत ते निमंत्रणाचे वाटपात आजही बसलेले आहेत कब का परदेशी निमंत्रण लेखी ही ही अवस्था या दोघातला असलेला फरक आहे पुढील तीस वर्ष भाजपची सत्ता टिकायला हवी असं काम पक्षाच्या नेत्यांनी कार्यकर्त्यांनी करावं असं अमित शहा म्हणाले पण त्यावर नका तुमच्या पक्षाचं काय अरे प्रत्येक पक्ष आपापला सांगत असतो प्रत्येक पक्ष आपलं काम करत असतो पुढचा मुख्यमंत्री आमचाच व्हावा यासाठी आमचे सुद्धा प्रयत्न आहेत ना म्हणून त्यांनी त्यांच्या पक्षाची भूमिका मांडली आणि त्याला जर आम्ही जर आम्ही काय प्रत्युत्तर द्यायला पाहिजे त्यांनी त्यांचा पक्ष वाढवा आम्ही आमचा पक्ष वाढवा आणि युतीच्या माध्यमातून ही सत्ता अबाधित या महाराष्ट्रात आणि देशात ठेवू बावीस तारखेला राष्ट्रीय राष्ट्रीय अनेक लोकांच्या भावना असे आहेत की बावीस तारखेला पाचशे वर्षानंतर एक आनंदोत्सव साजरा करण्याची संधी या भारतवाशियांना मिळते आणि हा दिवस पवित्र मानून त्या दिवशी आम्हाला आनंद साजरा करण्यासाठी सुट्टी द्यावी असं अनेक लोकांचं मत आहे आम्हाला जल्लोष करायचा आहे आम्हाला रामलाल्लाच्या भक्तीमध्ये विलीन व्हायचं हो म्हणून मलाही वाटतं की एक दिवसा का होईना एक दिवसाची सुट्टी ही त्या दिवशी सरकारने जाहीर करावी जेणेकरून प्रत्येकाच्या आनंदामध्ये सरकार सहभागी आहे असं एक चित्र सुद्धा त्यामुळे निर्माण होऊ शकतं प्रकाश आंबेडकरांना इंडियाच्या यात्रेमध्ये सहभागी होण्यासाठी राहुल गांधींच्या यात्रेमध्ये सहभागी होण्यासाठी आमंत्रण आले मला कन्फ्युजन आहे त्या ठिकाणी ते जातील का नाही नाही ना प्रकाश आंबेडकर बोललेत ना पहिले इंडिया आघाडीचं काय ते बोला नंतर आम्ही त्यात सहभागी व्हायचं का नाही ते पाहू प्रकाश आंबेडकर आहेत ते का संजय राऊत सोड थोडी आहेत की जामगडा भेट कुठे घ्यायला म्हणून स्वाभिमान कुठं असतो तर प्रकाश आंबेडकरांकडून त्यांनी शिकलं पाहिजे yes, समज बघायला होता मात्र वायकर यांनी चौकशीला हजर राहण्यासाठी मुदतवाढ मागितली आहे आपण याकडे कसं बघतो ठीक आहे आज का मरण आजचं मरण उद्यावर गेलं होत्यात काय वायकर स्पेशल